घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सोळा मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता ज्या वेळेला जानकी शरूला घेऊन देवळात येते, समोर एक मुलगी रडताना दिसल्यावरती जानकी तिला म्हणते, हे बघ, खरं तर देवी आईचीच इच्छा असणार आहे की आपण दोघींनी एकमेकींची मदत करावी. तू सांग ना, तुझं काय दुःख आहे, मी तुला नक्कीच मदत करेन. यावरती ती सांगते, माझी मदत कोणीच करू शकत नाहीये, मी आता या सगळ्यामध्ये प्रेग्नंट आहे आणि प्रेग्नंट आहे बिना लग्नाची. चार वर्षापूर्वीपासून आमचं प्रेम प्रकरण चालू आहे आणि त्याने मला लग्न करण्याचं वचन दिलं आणि त्यानंतर जेव्हा मी प्रेग्नंट झाले ते त्याला समजल्यावरती त्यांनी मला सोडून दिलंय. ज्या वेळेला माझ्या घरच्यांना हे सत्य समजलं, घरच्यांनी मला आता घराबाहेर काढलेलं आहे आणि त्यामुळे माझं कुणीच नाहीये. मग हे पाप घेऊन जगून मी काय करू? मी आणि माझं बाळ संपून जाणं हीच आता काळाची गरज आहे असं म्हणत म्हणून मी जीव देण्यासाठी आलेली आहे हे ती जानकीला सांगत असताना शर्वरी गोल फेऱ्या मारत असते. फेऱ्या मारता मारता ती थबकते. हे सगळं बोलणं ऐकायला लागते. मग गुरुजी शरूला म्हणतात, हे बघा, फेऱ्या फेऱ्या थांबवणं अजिबात शक्य नाहीये, तुम्ही गोल प्रदक्षिणा घालतच राहा असं म्हणत ते शर्वरीला प्रदक्षिणा घालायला सांगतात. शर्वरी जाता येता ह्या सगळ्यांचं बोलणं ऐकत असते आणि ती मुलगी सांगते, कसं आहे, जर का माझं लग्न झालं असतं तर कोड कौतुका घरच्यांनी या बाळाचं स्वागत केलं असतं, पण पण कोड कौतुक तर राहिलं बाजूला, मला सगळी अवहेलना सहन करावी लागते आणि हे मला आता सहन होत नाहीये. माझ्या बाळाला जन्माला येऊन मी या जगामध्ये सुखाने जगूच शकणार नाहीये आणि म्हणून म्हणून जगू शकत नाही तर मी माझ्या बाळासोबत मरू तरी शकते ना, तुम्ही मला अडवू नका, माझ्याकडे आता दुसरा कोणताही पर्याय नाहीये असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, हे बघा, तुम्ही या सगळ्यामध्ये आधी ना नॉर्मल विचार करा, इतका टोकाचा विचार करू नका असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, नाही, माझ्याकडे कोणताही पर्याय नाहीये, माझं बाळ हे जग कधीच मान्य करणार नाहीये आणि त्यामुळे हे जग सोडूनच आम्ही दोघं जण जाणं हाच माझ्यासाठी योग्य तो पर्याय असणार आहे असं म्हणत ती आता हे सगळं बोलत असताना जाता येता शरू हे सगळं ऐकत असते आणि शर्वरी हे ऐकतच आता मात्र आपल्या मनामध्ये तिचे विचार चालू असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता ती मुलगी सांगत असते, ही देवी आई कुणाचं कुणाचं ऐकत नाहीये, ही देवी आई कधीच कुणाला न्याय देत नाहीये, माझ्या बाळाच्या बाबतीत इतका हिने जो काही अन्याय केलाय ना, हा अन्याय मी सहन करू शकत नाही असं म्हणत असताना शर्वरी म्हणते, हे बघा, तुमचं बाळ तुम्ही मला द्या, तुमच्यासोबत अन्याय नाही होणार आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे शर्वरीचं हे बोलणं ऐकून जानकीला जबरदस्त धक्का बसतो. शर्वरी बाळासाठी इतकी वेडी झालेली असते की सारासार विचार करण्याची तिची सगळी बुद्धी खुंटलेली असते. सारासार विचार आणि हे सगळं तिच्या डोक्यामध्ये येतच नसतं आणि ती काहीही म्हणजे बाळ हवे या कारणासाठी काहीही करायला तयार होत असते. आणि त्याच वेळेला जानकी हे पाहते आणि शरूचं हे सगळं वागणं बघून तिला जबरदस्त धक्का बसतो.
तोपर्यंत इकडे आता जे काही ऐश्वर्याने दिलेलं क्यूटू म्हणून ते सगळं गिफ्ट किंवा तो मोबाईल हे सगळं लपवण्यासाठी ओवी आता रूममध्ये येते. ज्या वेळेला ओवी रूममध्ये येते आणि त्याच वेळेला ती आपली बॅग काढते. बॅगमध्ये सगळ्या गोष्टी ती आता भरून ठेवत असते आणि तो मोबाईलसुद्धा बॅगमध्ये टाकून ती आता तो मोबाईल आपला लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत असताना इकडे आता मागून येतो ऋषिकेश आणि ती ज्या वेळेला गुपचूप मोबाईल आत टाकत असते त्यावेळेला ऋषिकेश मागून येतो आणि तो तिला बोलतो, ओवी असं म्हटल्यावर ती ओवी आता गडबडते आणि आता मागे वळून पाहते आणि ती म्हणते, किती जोरात हाक मारलीस, मी घाबरले. यावरती ऋषिकेश म्हणतो, घाबरलीस? अगं घाबरण्याचं कारणच काय, तू का घाबरलीस? यावरती ती सांगते, काही नाही. ऋषिकेश म्हणतो, तू काय करत होतीस? त्याला थोडासा संशय येतो की ओवी या सगळ्यामध्ये काहीतरी आपल्यापासून लपवते. काय लपवते काय लपवते म्हणून तो तिला विचारायला लागतो, काय झालं ओवी, तू काय करत होतीस? यावरती ती सांगते, काही नाही, मी अभ्यासच करत होते ना, म्हणून मी थोडीशी गडबडले. यावरती ऋषिकेशला साधारण संशय येतो आणि तो म्हणतो, ये इकडे बस, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अगं तू ना आमची लाडकी मुलगी आहेस, आई तुझ्यावरती माझ्यापेक्षा जास्त प्रेम करते. का माहिती आहे? कारण तू आमच्यापासून काहीही सत्य लपवून ठेवत नाहीस. तू आम्हाला या सगळ्यामध्ये सगळं सगळं खरं खरं सांगतेस. याच कारणासाठी तू आमची खूप लाडकी मुलगी आहेस. सत्य आमच्यापासून कधीच लपवत नाहीस. आणि आईचं म्हणशील ना तर आई या सगळ्यामध्ये आता माझ्यापेक्षा जास्त तुझ्यावरती प्रेम करते. तुला चांगल्या सवयी लागाव्या, तुला या सगळ्यामध्ये आता दुसरं कुणी वाईट म्हणू नये या कारणासाठी जे काही प्रयत्न आई करत आहे ना ते प्रयत्न कुणीच करत नसतं. हा म्हणजे या सगळं करत असताना ती कधीतरी चिडत असेल, कधीतरी रागवत असेल, पण तू ना तू सत्य बोलायचं सोडू नको. हा, जे काही खरं आहे ते सगळं सगळं तू या सगळ्यामध्ये तिला सांगत जा. असं म्हणत आता इकडे तो आपल्या मुलीला जवळ घेतो आणि त्यानंतर मग आता इकडे ओवी विचार करते, बाबा म्हटलं ते खरं आहे, बाबा जे काही बोलतोय ते खरं आहे, म्हणजे खरं तर मी आईपासून काही सत्य लपवायला नको आहे, पण पण या सगळ्यामध्ये आता मॅथ्समध्ये चांगले मार्क मिळाले की नंतर बाबाच आणि आई हे दोघंजणच तर मला या सगळ्यामध्ये शाबासकी देतील ना. असं म्हटल्यावरती मग आता ओवी विचार करते आणि ऐश्वर्या आंटी मला म्हटली होती की काहीही झालं तरी एकदा खोटं जर का आपण बोललं तर हे खोटं चालून जातं, त्यामुळे हे खोटं आता मी एकदा बोलणार आहे, त्या क्यूटूकडून मॅथ्समध्ये चांगले मार्क मिळवून घेणार, मग संपलं, मग कशाला नंतर मी खोटं बोलेन, मला मॅथ्समध्ये एकदा क्यूटूने चांगले मार्क मिळवून देऊ दे. असं म्हणत मग मात्र आता इकडे ओवी मनातल्या मनात विचार करते की काहीही झालं तरीसुद्धा एकदा खोटं बोललं तर काही होत नाही, असं म्हणत ती ऐश्वर्याचा शब्द प्रमाण मानते. हे सगळं चालू असताना जानकी म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती शर्वरी म्हणते, वहिनी बघितलंस ना देवी आईची महती किती मोठी आहे.
जानकी म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती शर्वरी सांगायला लागते, बघ ना, म्हणजे आत्ता मी अर्ध्या प्रदक्षिणा सुद्धा पूर्ण केल्या नाहीत. या अर्ध्या प्रदक्षिणा पूर्ण न करताच देवी आईने मला माझं फळ सुद्धा दिलं. यावरती मग आता जानकी म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती शर्वरी म्हणते, बघ, यांच्या पोटामध्ये बाळ आहे आणि यांना ते बाळ नको आहे, त्यांना त्या बाळाचं ओझं वाटते, पण पण माझी कूस रिकामीच आहे, मला बाळ म्हणजे वरदान वाटते. एखाद्यासाठी जर का जे आता पाप असेल तर माझ्यासाठी ते पुण्य आहे. यांचं लग्न झालेलं नाहीये, लग्न न झाल्यामुळे यांना ते बाळ म्हणजे जरी पाप वाटत असलं तरी माझ्यासाठी माझ्यासाठी ते बाळ म्हणजे एक पुण्य आहे, पुण्य. आणि त्याचमुळे त्याचमुळे मी या सगळ्यामध्ये आता यांचं बाळ वाढवीन, यांचं बाळ मोठं करीन, यांचं बाळ यांना नको आहे तर त्या मला देतील. असं म्हणत शर्वरी सारासार विचार न करता जे तोंडाला येईल ते सगळं सगळं आता वेड्यासारखी बडबडत असते. आणि त्यावरती आता इकडे जानकीला तिचं हे वागणं बिलकुल आवडत नाही आणि जानकी तिचा आता विरोध करणार असते. बरं, आता हे सगळं चालू असताना ती मुलगी सुद्धा अचानक तयार होते आणि ती म्हणते, तुम्ही फक्त श्रीमंत घरच्या नाही आहात तर तुम्ही मनाने सुद्धा खूप मोठे आहात. असं म्हणत ती आता सांगायला लागते, खरंच खरंच तुम्ही माझं बाळ वाढवाल, म्हणजे माझं बाळ जिवंत सुद्धा राहील आणि या सगळ्यामध्ये तुमच्यासारख्या चांगल्या लोकांच्या घरात सुद्धा वाढेल. मला खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे. जर तुम्ही माझं बाळ वाढवणार असाल तर मी आनंदाने माझं बाळ तुम्हाला द्यायला तयार आहे. खरंच म्हटलात तुम्ही माझ्यासाठी जे पाप आहे ते जर का तुमच्यासाठी वरदान असेल तर मी या सगळ्यासाठी तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे शर्वरीला आनंद गगनात मावेनासा होतो, पण जानकीला कळतच नसतं की हे सगळं काय चाललंय किंवा या सगळ्यामध्ये आता काय गोष्टी चालल्यात. आणि जानकी दोघींच्या बोलण्याकडे पाहतच बसते. इतक्या सहजासहजी शरू वंसंनी बाळ मागणं म्हणजे त्या फ्रस्ट्रेट झाल्यात किंवा त्यांना हे सगळं जे काही बोलणं चाललंय ह्याच्यामुळे त्रास होतोय. पण ही मुलगी ही मुलगी अचानकपणे बाळ द्यायला कसं काय तयार झाली? यावरती शर्वरी म्हणते, बघितलंच वहिनी, तिला सुद्धा हा उपाय पटलेला आहे, तिला सुद्धा पटलंय की मी जे म्हणते ते योग्य आहे आणि त्याच्यामुळे आता आम्ही हे बाळ घेणारच. यावरती एक जानकी म्हणते, एक मिनिट, तुम्ही खूप घाई करताय असं तुम्हाला वाटत नाही आहे का? तुम्ही या सगळ्यामध्ये आतताईपणा करू नका. हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, सारासार विचार करून बोला. त्यांचं बाळ कसं काय तुम्ही तुमच्याकडे घेऊ शकता? यावरती शर्वरी म्हणते, का सारासार विचार करण्याची माझी बुद्धी कधीच खुंटलेली आहे. मी खरं सांगू का तर मी या सगळ्यामध्ये आता सगळा विचार करण्याच्या पलीकडे गेलेली आहे. कारण कारण ज्या वेळेला माझी सासू माझ्यावरती इतके आरोप करते, दोन व- दोन महिन्यामध्ये जर का मला बाळ झालं नाही तर ती सांगते की विक्रांतचं मी लग्न दुसऱ्या मुलीसोबत लावून देईन आणि मग मी काय करायचंय वहिनी? वहिनी तुम्ही माझ्या बाजूनी विचार का नाही जानकी वहिनी करत आहेस? तू तू या सगळ्यामध्ये आता माझ्या विरोधात का बोलतेस? जानकी म्हणते, कारण मला कळतंय की जे काही तुम्ही करण्याचा प्रयत्न करताय तो प्रयत्न पूर्णपणे चुकीचा आहे आणि त्यासाठी मला आता तुम्हाला हे सगळं सांगायचं आहे की हा तुम्ही चुकीचा विचार करू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, इकडे आता सांगायला लागते लगेचच शर्वरी, नाही मी हिचं बाळ घेणार म्हणजे घेणारच, मला तू काही सांगू नकोस. यावरती जानकी म्हणते तुम्हाला हे सोपं वाटतं? अहो हे एक दोन महिने, एक दोन दिवस किंवा दोन तीन महिन्याचं नाटक नाही आहे, नऊ महिने नऊ महिने हे नाटक करणार राहायला लागलाय. यावरती शर्वरी म्हणते हो मी नाटक करणार, मी आत्ता घरी जाणार आणि दोन तीन दिवसात सगळ्यांना सांगणार मी प्रेग्नंट आहे, मी प्रेग्नंट आहे आणि म्हणून म्हणून मी हे सांगितल्यावरती मग काय, मग या सगळ्यामध्ये आता घरचे माझं कोड कौतुक सुरू करतील. नऊ महिने नाटक करायचं, तोपर्यंत मी हिला एका सेफ ठिकाणी ठेवणार, ही सेफ ठिकाणी आता इकडे बाळाला पोटात वाढवणार, मी तिकडे ॲक्टिंग करत राहणार आणि ज्या वेळेला तिचं आता डिलिव्हरी होईल त्यावेळेला मी बाळ घेऊन घरी येणार. बाळ घेऊन घरी आल्यावरती मी सांगणार हे माझं बाळ आहे आणि मग सगळे माझा स्वीकार करणार. असं साधं सोपं लॉजिक शर्वरी जरी लावत असली तरी हे लॉजिक साधं सोपं नसतं. हे सगळं खूप कॉम्प्लिकेटेड आणि खूप आता गोष्टी ह्या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार असतात. त्यामुळे जानकी तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण शरू शरू कोणत्याही परिस्थितीत काहीही ऐकायला तयार नसते. तिच्या डोक्यात फक्त एकच विचार असतो, काहीही झालं तरी मला माझं बाळ हवे म्हणजे हवे, असं म्हणत ती आता फायनल निर्णय घेते त्या मुलीला आपल्या घरी घेऊन जायचा. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे रणदिवे परिवारामध्ये खूप मोठा गोंधळ चालू असतो. ते म्हणजे आता सौमित्र आणि अवंतिका घर सोडून निघालेले असतात, म्हणजे त्यांच्या कामानिमित्त ते आता मुंबईला फार जास्त दिवस राहण्यासाठी निघालेले असतात. आणि सुमित्रा त्यांना ओरडते, मी तुम्हाला मला न सांगता तुम्ही चाललात तरी कुठे? हे बघा, मी तुम्हाला याच्या आधीच सांगितलेलं आहे की तुम्ही हे घर सोडून कुठेही जाऊ शकत नाही आहात. काय चाललंय तुमचं? ऋषिकेश, ऋषिकेश बघ ना, मी ह्यांना सांगितलंय की कुठेही घर सोडून जायचं नाही, तुझं पण हेच मत आहे ना? हे बघ ऋषिकेश आणि मला आम्हाला दोघांनाही पटत नाहीये की तुम्ही दोघांनी घर सोडून जाणं आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही दोघं कुठेही घर सोडून जायचं नाहीये. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, आई ऐक ना, त्यांचं आणि माझं ऑलरेडी बोलणं झालेलं आहे, मी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि मला इकडे सौमित्रने समजवलंय, अगं ते घर सोडून नाही चाललेत, इकडे त्यांचं करिअर नाहीये ग, गावामध्ये राहून त्यांची वकिलीची प्रॅक्टिस कशी होईल, मुंबईला त्यांच्या करिअरला स्कोप आहे आणि त्यामुळे ते मुंबईला चाललेले आहेत. हे बघ, मी या सगळ्याला परवानगी दिलेली आहे. असं म्हटल्यावर ती सुमित्रा आता म्हणते, काय करतोस तू ऋषिकेश, अरे ते घर सोडून चाललेत आणि तू कसली परवानगी देतोस त्यांना? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ कसं आहे ना, त्यांना या सगळ्यामध्ये त्यांचं करिअर महत्त्वाचं आहे की नाही, इथे राहून त्यांची जर का प्रगती खुंटणार असेल तर आपण त्यांची प्रगती का खुंटवायची, सुमित्राला फक्त आईचं काळीज असतं, ती हे गोष्ट मान्य करायला तयार नसते. सौमित्र म्हणतो, आणि आई, मी काही घर सोडून निघून चाललेलो नाहीये, मी केसच्या निमित्ताने बाहेर चाललोय, केस उरकल्या की मी येईनच ना. सुमित्रा म्हणते, मला माहिती आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा परत येणार नाही, म्हणजे तुम्ही इतके केस असेल, तुमच्या इतकं काम असेल की तुम्ही या सगळ्यामध्ये परत येणार नाही. त्यावरती मग आता अवंतिका म्हणते, आई ऐका ना, आम्ही परत येणार आहोत आणि आम्ही ह्या घरातून जरी निघून चाललो असलो तरी आमची नाळ काही या घराशी तुटणार आहे का? वेळप्रसंगी आम्ही इकडे येणारच ना. सुमित्रा म्हणते, नाही रे, मला माझी सगळी मुलं माझ्या डोळ्यासमोर हवेत. यावर ऋषिकेश तिला समजवतो, अगं आणि येई येतील ना ते, ज्या वेळेला त्यांना वेळ मिळेल तेव्हा ते तुला भेटायला नक्की येतील ना. पण सुमित्रा काहीच ऐकायला तयार नसते आणि सुमित्रा या सगळ्यामध्ये आता रागारागाने नानासाहेबांना सांगण्यासाठी निघून जाते. नानासाहेबांना बोलण्यासाठी आता इकडे सुमित्रा निघते आणि त्याच वेळेला मग आता इकडे तिच्या मागोमाग सौमित्र आणि आता अवंतिका त्याचबरोबर ऋषिकेश हे तिघजण सुद्धा समजवण्यासाठी जात असतात. हे सगळं चालू असताना मग आता इकडे हे ऐश सारंग ऐकतो. सारंगने हे ऐकल्यावरती अरे वा, म्हणजे हे दोघं जण कायमचे घर सोडून निघून गेले, म्हणजे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा मला म्हणजे जानकी वहिनी आणि आता ऋषिकेश दादा यांच्या बाजूने हे करणारी माणसं आता कमी होतील. ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी या दोघांच्या बाजूने लढणारी माणसं कमी झाली की मग काय, मग घरामध्ये आमची सत्ता निर्माण होईल. बरं झालं हे दोन वकील निघून गेल्यामुळे आता इकडे आमचं काम सोपं होणार आहे. ऐश्वर्याला ही गुड न्यूज द्यायला पाहिजे असं म्हणत आता इकडे नालायक सारंग आपला भाऊ चाललाय त्याचं दुःख करण्याच्या ऐवजी त्याला या सगळ्यामध्ये आता चक्क आनंद होत असतो. कसला आनंद, काय आनंद हे काही काही त्याला आता समजत नाही. बायकोचा झालेला बैल त्याला फक्त आणि फक्त बायकोला ह्या अशा घा घाणेरड्या बातम्या द्यायच्या याच्यावरती समाधान मानत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे सांगत असते जानकी, तुम्हाला काय हा सगळा पिक्चर किंवा हे सगळं हे वाटलं का? हा पिक्चर किंवा हे नाही आहे, या भानावरती या शर्वरी वंश, तुम्हाला कळतंय का हे सगळं नऊ महिने नाटक तुम्ही कसं करणार आहात? आणि त्यावरती मग आता ती सांगायला लागते, काही नाही, हे बघ आत्ता गेले ना घरी की मी सगळ्यांना सांगणार की मी प्रेग्नेंट आहे म्हणून. घरी गेल्यावरती प्रेग्नेंट आहे ही न्यूज ज्या वेळेला सगळ्यांना समजेल ना त्यावेळेला मग आता मी काय करेन, खोटी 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 ही आता पोटं लावत राहीन. ज्या वेळेला खोटी पोटं मी इकडे लावत राहीन ना तोपर्यंत नऊ महिन्यापर्यंत इकडे माझं बाळ या बाईच्या ओटीमध्ये मोठं होणार आहे आणि मी इकडे खोटी पोटं लावून नऊ महिने काढून नेईन. नऊ महिन्यानंतर मी ज्या वेळेला डिलिव्हरीसाठी जाईन त्यावेळेला मग आता हिची पण डिलिव्हरी होईल. मग हिचं बाळ घेऊन मी आता घरी जाईन. घरी गेल्यावरती सांगेन, हे काय, हे माझं बाळ जन्माला आलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी म्हणते, ह्या सगळ्या गोष्टी सिनेमा, नाटक आणि पिक्चरमध्ये चालतात. आणि असं म्हटल्यावरती ती सांगते, नाही, या सगळ्यामध्ये आता मी हे करणार, काहीही झालं ना तरी हे करणार. यावरती आता इकडे लगेचच जानकी म्हणते, या सगळ्यामध्ये तुम्ही हे प्रॅक्टिकली शक्य नाही आहे आणि सारासार विवेक बुद्धीचा विचार करा. यावरती ती सांगते, मी हे सगळं सोडून दिलंय. ज्या वेळेला नियतीने माझ्यासोबत हे असं चुकीचं वागले ना त्याच वेळेला या सगळ्या गोष्टी मी सोडून दिल्या. जानकी वहिनी, मी तुझं काही ऐकणार नाहीये आणि जर का तू याच्यामध्ये माझी साथ देणार नसशील ना तर मला जगून काहीही उपयोग नाहीये. मी आत्ताच्या आत्ता माझा जीव संपवती आहे. असं म्हणत शर्वरी हट्टाला पेटते. जानकी तिला समजवत असते की मी या सगळ्यामध्ये तुमची साथ देणार नाही. मग शर्वरी तिला इमोशनली ब्लॅकमेल करायला लागते, ठीक आहे, तू जर का माझी साथ देणार नसशील तर आता या सगळ्यामध्ये आता मी माझा जीव संपवते, ठीक आहे, मी आता अजिबात या जगात राहणार नाही. असं म्हणत ती आता स्वतःचं डोकं त्या खांबावरती जोराजोरात जोराजोरात आपटून घ्यायला लागते आणि जानकी तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. शर्वरी वंश काय करताय? शर्वरी म्हणते, नाही, तू जोपर्यंत कबूल करत नाहीयेस की या सगळ्यामध्ये आता तू माझी मदत करणार नाहीस तोपर्यंत तोपर्यंत मी आता तुला अजिबात मी माझा जीव आता अजिबात वाचू देणार नाहीये. आणि ती बेशुद्ध पडते. जानकीला कळतच नाही काय चाललंय ते. जानकी तिला समजवत असते. हे ऐश्वर्या पाहते आणि जानकी तू माझ्या जाळ्यामध्ये अचूक अडकत चाललेली आहेस असं म्हणत काहीतरी तिच्या डोक्यामध्ये घाणेरडा प्लॅन असतो. आणि आता या सगळ्यामध्ये हे चालू असताना ती निघून जाते. तोपर्यंत नानासाहेबांकडे सुमित्रा आता या दोघांना घेऊन येते आणि बघा ना, हे दोघं जण घर सोडून निघून चाललेत. नाना म्हणतात, अगं घर सोडून नाही निघून चाललेत, ते त्यांच्या कामासाठी चाललेले आहेत आणि तू त्यांना अडवतेस का? हे बघ हे बघ सुमित्रा, अगं त्यांचं इकडे करिअर नाही आहे, त्यांचं करिअर पुणा मुंबई या साईडला आहे, तू का त्यांना अडवतेस? यावरती सुमित्रा म्हणते, नाही, खरं तर मी सांगू का, मी जज असायला पाहिजे होते, म्हणजे तरी या दोघांनी माझं आता ऐकलं असतं. मी आई आहे ना, आईचं कोण ऐकतंय? मी जर का जज असते तर यांनी माझं ऐकलं असतं. यावरती अवंतिका म्हणते, आई खरं तर तुम्ही खूप क्यूट जज दिसला असलात. यावरती सुमित्रा म्हणते, काय उपयोग त्याचा, तुम्ही माझं ऐकत नाही तर जज होऊन तरी मी काय करू? असं म्हटल्यावरती अवंतिका सांगायला लागते, आई आम्ही या सगळ्यामध्ये पुन्हा येणार आहोत. यावरती सुमित्रा म्हणते, बघा हा, तुम्ही मला वचन दिले, तुम्ही यायचं आहे आणि मुळातच रोज फोन करायचा आहे आणि नऊच्या आत रोज फोन करा हा, कारण नानासाहेबांची झोपण्याची वेळ असते. असं म्हणत सुमित्रा आता फायनली का होईना मुलांच्या होमध्ये हो मिसळते आणि त्यांना जाण्यासाठी परवानगी देते आणि दोघंजणं आता इकडे मुंबईला जायला निघालेले असतात. फायनली ऋषिकेश म्हणतो की आपण या दोघांना आता बाहेरपर्यंत सोडायला जाऊया. त्यावरती मग आता सांगायला लागतो सौमित्र, आई तू जोपर्यंत हसून मला निरोप देत नाहीस तोपर्यंत माझा पाय काही इथून निघणार नाही. असं म्हणत मग आता इकडे सगळे सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन दोघंजण मुंबईला आशीर्वाद बंगला सोडून निघतात. आणि आता या दोघांना निरोप देण्यासाठी ऋषिकेश, नानासाहेब, सुमित्रा सगळेजण बाहेर आलेले असतात आणि त्या दोघांना निरोप देतात. आणि सौमित्राला ऋषिकेश इन्स्ट्रक्शन देत असतो, फोन कर आईला, अजिबात उशीर करू नको. असं म्हणत मग अवंतिकाला घेऊन ऋषिकेश निघालेला असतो. तोपर्यंत इकडे आता शर्वरी ब्लॅकमेल करत जानकीला तयार केलेलं असतं की या सगळ्या का कारस्थानामध्ये तू माझी साथ द्यायची. आणि घरी आल्यावरती ती सांगत असते इकडे विक्रांतला आणि मालतीला की खरं तर मी तिकडे गेले ना देवळामध्ये, हा खूपच आनंदाचा क्षण होता. तिकडे ना मला इतकं पॉझिटिव्ह वाटलं ना, आणि बरं झालं वहिनी तू मला घेऊन गेली होतीस, तू मला घेऊन गेलीस म्हणून मला तिकडे आता खूप असं पॉझिटिव्ह वाटलं. आणि गुरुजी काय म्हटले माहिती आहे विक्रांत, येत्या दोन दिवसामध्ये तुम्हाला खूप मोठी न्यूज मिळणार आहे. आणि जानकी वहिनी दोन दिवसामध्ये आता आपल्याला मोठी न्यूज मिळेल ना. यावरती मालतीला जरा आश्चर्यच वाटतं की असं कोणते बाबा आहेत की दोन दिवसामध्ये आता इकडे हिला लगेच गुड न्यूज मिळणार. यावरती आता तिकडे ती विचार करत असते आणि विक्रांतला पण जरा धक्का बसतो. तोपर्यंत मग आता जानकीला ती सांगत असते, हे बघ तू हे सत्य कोणालाही सांगू नकोस, तू माझी साथ दे. यावरती जानकी म्हणते मी मला हे सगळं पटत नाहीये. त्यावरती आता इकडे सांगायला लागते शर्वरी की तू जर का माझं सत्य सगळ्यांना सांगितलंस तर मी जिवंत राहणार नाही, असं म्हणत ती जानकीला ब्लॅकमेल करत असते. आता जानकी या ट्रॅपमध्ये अडकत चाललेली आहे, मूर्ख शरूच्यामुळे जानकी अडकत चालली आणि ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी कारस्थान चाललेलं आहे. ऐश्वर्या काय कारस्थान करणार, खरंच जानकी या सगळ्यामध्ये अडकणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.